विधानसभा निवडणुकीचं मतदान जाहीर झालं मतदान झालं निवडणुकीचा निकाल लागला त्या निकालामध्ये महाराष्ट्र मतदारसंघ आलं माझ्या मतदारसंघामध्ये जनतेने जनतेनं मतदारांना नाकारलं पण नाकारलं असलं तरी माझी नाट जनतेशी जोडली गेली नाही वंदनीय शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरेंचा आम्ही लाडका सैनिक असल्यामुळे त्यांनी आम्हाला शिकवलं लढायचं लढायचं पण त्या उत्तीप्रमाणे नक्कीच आम्ही लढणार भविष्याच्या कालखंडामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका ग्रामच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा भाजपाखंडा शंभर टक्के फडकवणार आणि भविष्य येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा शिवसेनेचा खासदार आमदार निवडून येईल जबाबदार निश्चितपणे आमच्यावरती असेल आणि म्हणून या निवडणुकीच्या मतदानामध्ये नक्कीच या मशीनमध्ये प्रचंड बोल झालेलं आहे असं माझं मत आहे पुढल्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या लोकांच्या तक्रारी पक्षाच्या तक्रारी नेमकलेल्या आहेत सर्वोच्च न्यायालयावरती लोकांचा विश्वास आहे की सर्वोच्च या याबाबतीने योग्य तो निर्णय देईल आणि भविष्यातल्या काम पुन्हा एकदा शिक्कामधून मतदान होणार असल्याची आशा व्यक्त करतो माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा मला लोकांचा जो कौल होता त्या कौलच्या आधारे मी निवडून यायलाच पाहिजे असं माझं तिथलं हे होतं पण यू मशीनच्या माध्यमातून प्रचंड गोंधळ झालेला आहे याकरता केंद्रीय केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे सूचनेप्रमाणे आपण त्या ठिकाणी आपली मतदारसंघ व्ही पॅटच्या माध्यमातून चेक करू शकतो त्याकरता मी शासनाच्या आलेल्या सूचनेप्रमाणे त्याचे पैसे भरून त्या ठिकाणी मी तक्रार नोंदवलेली आहे मला आशा आहे की जे मतदारसंघ आमचे शिवसेनेचे बालिकिल्ले आपले बालिकिल्ले होते त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला योग्य रीतीने न्याय मिळेल आणि त्यामध्ये नक्की गोंधळ झालेला आहे होळ आहे असं माझं मत आहे काही व्हीव्ही माध्यमातून निश्चितपणे मला मतं जास्त मिळतील हा मला विश्वास आहे वेगवेगळ्या ज्या मतं मोदी सुरू झाली त्यावेळेला पहिल्या काही तासाभरामध्ये पोस्टल मतांच्या माध्यमातून मी पुढं होतो नंतर काही काळामध्ये ते मागे मागे परत गेलो हा पराभव मला मान्य आहे तो पराभव खतून जाणं राज्यांचा आम्ही नाही आहे शिवसेनेचं जनते देणं लागतो त्या बघितो निश्चितपणे माझा पुढे कार्यकाल चालू राहील अशा माझ्या आशा आहे पाहिलं तुम्ही देशामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये ह्या मशीनच्याद्वारे गोंधळच झालेला आहे अनेक लोकांना जे अपेक्षा होत्या त्या अपेक्षा पण निकाल न लागल्यामुळे अनेक लोकांनी त्या त्या ठिकाणी आपला आक्षेप नोंदवलेला आहे मला विश्वास आहे की व्ही व्ही पॅटच्या माध्यमातून ह्या असलेल्या निवडणूक आयोगाचं जे फुल आहे ते नक्की बाहेर पडेल आणि त्याच्यामध्ये आम्हाला न्याय अशी ती अपेक्षा आहे दुसऱ्या पदासाठी कसं आहे की पहिल्या पदासाठी आहे दुसऱ्या पदासाठी आहे आम्हाला माहिती नाही पण त्यांची अशी रेस चालू राहणारच रेस चालू झाल्यानंतर निश्चितपणे आम्ही सर्वजण विजय डोळ्यांनी मजा करणार